आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक व्रत वैकल्याला अनन्य असे साधारण महत्त्व आहे, परंतु दर महिन्याला येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला खूप खूप महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याला येणारी संकष्ट चतुर्थी ही खूप महत्त्वपूर्ण असते. तर आज मी कशाप्रकारे पूजाविधी केलेली आहे पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला ते बघायला मिळणार आहे. व्रताचे पालन करून आपण आपल्या घरामध्ये कोणकोणत्या गोष्टी करत असतो. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. संकष्ट चतुर्थी हे व्रत भगवान श्री गणेशाला समर्पित आहे. आपण भक्तिभावाने गणेशाची पूजा करत असतो. हे व्रत स्त्रिया आपल्या मुलांच्या हितासाठी पाळतात. स्त्रिया या दिवशी पारंपरिक कपडे परिधान करतात. संकष्ट चौथ तिलकूट असं सुद्धा या दे म्हणतात आणि प्रसिद्ध आहे ही चतुर्थी, कारण स्त्रिया विशेष प्रसाद म्हणून या दिवशी तिळकूट तयार करतात आणि ते भगवान विनायकाला अर्पण करतात. तर कोणी तिळीचे लाडू करतात, तर कोणी मोदक बनवतात, तर कोणी बर्फी, अनन्य अशा वेगवेगळ्या प्रकारांमध्ये तिळापासून बनवलेले पदार्थ श्री गणेशांना यांना आपण अर्पण करत असतो. तर तिळकूट नावानेही असलेली प्रसिद्ध चतुर्थी आज आहे आणि आज आपण भक्तिभावाने सगळ्यांनी पूजाविधी केली असेल. तर मी कशा प्रकारे केलेली आहे. आपल्या घरामध्ये आपण दिवसाची सुरुवात ही आपल्या अंगणापासून करत असतो. तर अंगणामध्ये रांगोळी काढण्यापासून तुळशी मातेची पूजा करणे, उंबरठ्याचे पूजन करणे किंवा आपल्या हॉलमध्ये काही वस्तू ठेवलेल्या असतील किंवा देवी देवतांचे फोटो असतील, मूर्त्या असतील, त्यांचीसुद्धा आपण भक्तिभावाने पूजाविधी करत असतो, स्वच्छता करत असतो, धूळ घाण काढत असतो. आपलं जे हॉल असतं ते सुद्धा दिसायला सुंदर असावं असं आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं, परंतु त्यासाठी आपल्याला थोडेफार कष्ट करावे लागतेच ना, तर तेच महत्त्वाचं असतं. आपण एखादा सण असो किंवा नसो, आपलं रोजचं रुटीन काय असतं, गृहिणी म्हटलं का घराची सजावट करणे, देखभाल करणे किंवा घरामधील जी काही कामे आहेत ती पूर्ण करणे हे आपलं कर्तव्य आहे. कारण आपण घरात राहून आपल्याला दुसरे काही काम नसेल तर आपण निदान हे तरी करू शकतो. हे प्रत्येकाच्या आवडीनिवडीवर अवलंबून आहे, कारण प्रत्येकाच्या आवडी या समान असू शकत नाही.
तर ज्यांना अगदी आवडत असेल ना त्यांनी मनोभावे अशा प्रकारे पूजाविधी करून आपलं घर नीटनेटकं ठेवलं पाहिजे. आणि चतुर्थी म्हटलं का श्री गणेशाची पूजाविधी करून आपण भक्तिभावाने त्यांना पूजत असतो. या दिवशी स्त्रिया हे व्रत का करतात? तर आपली जी मुलं आहेत त्यांना श्री गणेशाचे चांगले आशीर्वाद मिळावे, कारण विघ्नहर्ता हे विघ्नविनाशक आहे, आपले दुःख ते दूर करत असतात. म्हणून बहुतांशी स्त्रिया हे व्रत भक्तिभावाने करत असतात. तर आज संकष्ट चतुर्थी आहे आणि बाप्पांना आपल्याला नैवेद्यसुद्धा द्यायचा आहे. त्याकरिता तिळीपासून बनवलेली आपण बर्फी असो, चिक्की असो, आपण जे काही बनवते तर मी आज बघू शकता अशा प्रकारे बनवलेली आहे. त्यामध्ये मी काजूचा थोडा बारीक तुकडे करून टाकलेले आहेत आणि विलायची टाकलेली आहे थोडीफार चव येण्यासाठी. तर अशा प्रकारे सुगंधित गावठी तूप टाकून मी बाप्पांसाठी तिळीपासून चिक्की बनवलेली आहे. तर आपल्या आवडीनिवडी असतात, आपल्याला लाडू बनवू शकतो, चिक्की बनवू शकतो, जस जसं बनवता येईल तसं. तर अशा प्रकारे पाक बनवून घेतला आणि त्याच्यामध्ये तिळी टाकून तिळीची मी बर्फी बनवलेली आहे. तर हे बाप्पांना नैवेद्य. सकाळी सकाळी बाप्पांचे नामस्मरण करत आपण दिवसाची सुरुवात करत असतो. घरामध्ये आपण मोबाईलमध्ये गणपती बाप्पांचे मंत्र किंवा आपल्याला जो स्तोत्र वगैरे म्हणायचे असतील किंवा ऐकायचे असतील ते किंवा देवांची गाणे लावून अशा शुभ दिवसांमध्ये आपण सुरुवात करत असतो आणि खरंच ते खूप चांगलं असतं. आपल्या घरामध्ये खरं तर आपण नेहमी असं केलं पाहिजे, पण जेव्हा शक्य होईल तेव्हा निदान आपण असं केलं पाहिजे. चला, बाप्पांचा प्रसाद तर रेडी झालेला आहे, आता पूजेला सुरुवात करूया. तर पूजेकरिता बघू शकता मी अशा प्रकारे साहित्य घेतलं होतं आज. तर बाप्पांना प्रसाद ठेवण्यासाठी मी ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये वस्त्र ठेवलेलं आहे, तिळीपासून बनवलेली आपली ही मिठाई म्हणूया, बर्फी म्हणूया, त्याच्यानंतर बाप्पांना लागणारे वस्त्र, दुर्वा, फुलं, दूध, तीळ, तुपाचा दिवा, सगळं साहित्य असं घेतलेलं आहे. रोजच्या आपण पूजेमध्ये सर्वात प्रथम स्थान हे बाप्पांना देत असतो, परंतु दर महिन्याला येणारी संकष्ट चतुर्थी ही खूप महत्त्वपूर्ण असते आणि प्रत्येक महिन्याला खूप खूप वेगळ्या प्रकारे महत्त्व असतं. तर आजच्या या पूजेमध्ये सुद्धा आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या व्रतामध्ये होम हवन करणे, तिळा तीळ टाकून हवन करणे, तिळीपासून त्यांना मिठाई अर्पण करणे, तिळीने स्नान करणे, सर्व काही आपण तिळीचा समावेश प्रत्येक वस्तूंमध्ये करायचा होता. दिवे लावण्यापासून सर्व काही वस्तूंमध्ये आपल्याला तीळ टाकायची होती. तर तुम्हाला आता पुढे बघायला मिळेल मी पूजा कशा पद्धतीने केलेली आहे. तर आपण पूजा जी मांडणी करतो ना, तर आपल्याला आपली पूजेची मांडणी ही सुंदर दिसावी असं प्रत्येकाला वाटत असतं. त्याकरिता आपण थोडंफार डेकोरेशन तर केलंच पाहिजे. डेकोरेशन म्हणण्यापेक्षा पूजेची सजावट. बाप्पांना आता आपण स्नान घालायचं आहे. तर सुरुवातीला पाण्याने, दुधाने आणि नंतर तीळ वगैरे टाकून, तर आपण पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये सुद्धा तीळ टाकून आंघोळ करू शकतो, परंतु मी त्यांना वेगवेगळ्या प्रकारांमध्ये अशा प्रकारे त्यांचा अभिषेक केलेला आहे. तर तीळ पण टाकलेली आहे, दूध टाकलेलं आहे आणि पाणी. दूध म्हणाल तर कच्चं दूध, कारण आपण कोणत्याही पूजेमध्ये कच्च्या दुधाला जास्त महत्त्व देत असतो. त्याच्यानंतर फुलं टाकून वगैरे त्यांना मी अशा प्रकारे स्नान घातलेलं आहे. वस्त्र जर तुम्ही म्हणाल तर मी जानवेसुद्धा घातलेले आहे आणि लाल वस्त्र घातलेलं आहे. जानव्याला हळदी कुंकवाची बोटे लावून मी त्यांना अर्पण केलेलं आहे आणि अशा प्रकारे त्यांची सागर संगीत पूजा केलेली आहे. सागर संगीतच म्हणूया, कारण यामध्ये सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. कारण मनाला जी आपण पूजा करतो ती सुंदर वाटणे म्हणजे सागर संगीत पूजाच असते. होम करायचं म्हटलं तर होममध्ये आपण तेजपानपासून लवंग, विलायची आणि मी होममध्ये टाकण्यासाठी जे काही धूप बनवलेले होते, माझ्या एका व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने बनवलेले दाखवलेले आहेत. तर मी प्रत्येक वेळेस ज्यावेळेस होम करते ना ते धूप वाटी वापरत असते, कारण त्या वाटीमध्ये सगळं काही समाविष्ट आहे. आणि तिळीपासून होम हवन करताना स्वाहा म्हणणे, बाप्पांचं नामस्मरण करून स्वाहा, महालक्ष्मीचं नामस्मरण करून स्वाहा, श्री गणेशाय स्वाहा, अन्नपूर्णा माताय स्वाहा, महालक्ष्मी नमो नमः स्वाहा. आपण असं करून प्रत्येक देवी देवतांचे नामस्मरण करून त्यांच्या नावाची आहुती देत असतो. संकष्ट चतुर्थी ही विघ्नविनाशक आहे, आपले विघ्न दूर करणारी आहे. हे व्रत स्त्रियांनी जर केले तर त्यांच्या मुलाबाळांना चांगल्या प्रकारे आयुष्य मिळत असतं, त्यांचे विघ्न दूर करणारी ही चतुर्थी असते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या व्रताला खूप महत्त्व असतं आणि आपण हे व्रत केलं पाहिजे. तुम्ही जर उपवास नसेल करत तर निदान तुम्ही पूजा तरी करत चला, कारण बाप्पा हे विघ्नविनाशक आहे, आपले विघ्न दूर करणारे आहे. आपल्या मुलाबाळांना चांगले आशीर्वाद मिळण्यासाठी प्रत्येक आईने हे व्रत केले पाहिजे. एवढे या व्रताचे महत्त्व आहे. चतुर्थीच्या दिवशी आपण अथर्वशीर्षाचे पठण करणे आणि बाप्पांची आरती करणे, मनोभावे सगळ्या गोष्टी जर केल्या आपण तर आपल्याला बाप्पा नक्कीच प्रसन्न होतील. आणि रात्रीच्या वेळेस आपल्याला चंद्राला अर्घ द्यायचा आहे. त्यामध्ये पाण्यामध्ये फूल, तीळ, हळद, कुंकू, अक्षदा अशा प्रकारे आजच्या दिवसाला आपल्याला तीळ टाकूनच मिश्रित पाण्याने अर्घ द्यायचा आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री गणेशाय नमः.